Sangli जिल्हा बँकेवरील कारवाईसाठी स्वाभिमानी स्वराज्य सेनेचा भीक मागो आंदोलन. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कथित घोटाळ्याप्रकरणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून कारवाईच्या मागणीसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्यात आलेलं आहे. मात्र जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून कारवाईसाठी दिरंगाई करण्यात येत असल्याचा आरोप करत स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी भीक मागो आंदोलन करण्यात आले. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कायदेशीररित्या नोकरभरती व इतर बाबतीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचे चौकशी समितीच्या अहवालात समोर आलेलं आहे. मात्र संबंधितांवर कारवाई करण्यात जिल्हा उपनिबंधक काय काय करण्यात येत असल्याने कारवाईच्या मागणीसाठी स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून आंदोलन करण्यात येत आहे.
आज SANGLI जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा आठवा दिवस आहे. सहकार प्रशासनाकडून SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोन हजार एकोणीस साली बेकायदेशीर नोकर भरती झाली. त्या नोकर भरतीचे आदेश तात्काळ रद्द करण्यात यावेत. त्याचबरोबर SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती तात्काळ प्रशासक नेमण्यात यावेत. नोटाबंदीच्या काळातील भ्रष्टाचार व इतर अनागोंदी कारभार करून इमारतीची काढलेली बिलं, ए टी एम खरेदी मशीन, त्याचबरोबर नोट नोटा मोजण्याचे मशीन असे इतर मोठ्या प्रमाणावरती बँकेमध्ये घोटाळे झालेले आहेत. त्यामुळं सर्वच प्रकारामध्ये चौकशी अहवालामध्ये दोषी आढळलेले आहेत. त्यामुळं संचालक आणि अधिकारी यांच्यावरती चौकशी अधिकारी नेमून जवळजवळ चौकशी अधिकाऱ्यांचा सुद्धा कार्यकाळ संपलेला आहे, तरी देखील सहकार प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सहकार प्रशासनाचा निषेध म्हणून स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं भीक मागो आंदोलन करून सहकार प्रशासनाचा व सहकार मंत्र्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. येणाऱ्या काळात जर सहकार प्रशासनाकडून SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती कोणत्याही पद्धतीने कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने देण्यात येतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.